आज आपण पिंपळसुट्टे इथं आलेलो आहे. तर आज आपण शिरूर तालुका मतदान याच्यामध्ये कोण कोण कसं सूट मतदान होणार आहे हे आपण आज विचारून घेऊया. इथे आपल्याला अ, साहेब भेटलेले आहे, त्यांना विचारून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
अ, मी बाळासाहेब जनार्दन खळदकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, पिंपळसुटी.
आज अ, शिरूर तालुक्याचं मतदान तुम्हाला कोण आमदार पाहिजे आहे?
आम्हाला ज्ञानेश्वर उर्फ माऊलीआबा कटके हे हवे आहेत.
का?
अ, कारण काय झालं आहे, एक शिरूर हवेलीने आपल्याला आपल्या भागाकडचा एक पंचवीस वर्ष आपल्याला आमदार म्हणून त्यांनी दिलं. आता आपण कमीत कमी एक वर्ष त्यांचे उपकार आपण फेडावेत म्हणून. आणि एक तरुण चेहरा आहे, तडफदार नेतृत्व आहे. येणाऱ्या आगामी का या दोन्ही हवेली आणि शिरूर तालुक्याला अ, विकासाकडे वाटचाल करतील.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मनोहर मोहिते.
सर, आज अ, जे शिरूर तालुक्या आमदारकीचं इलेक्शन लागलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला आमदार हा आत्ताच्या घडीला कोण पाहिजे आहे?
आम्हाला आत्ताच्या घडीला भावी आमदार माऊली आबा कटके पाहिजे.
का भावी आमदार?
कारण ते स ते सर्वसामान्य जनतेचा अ, नेता आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत ज्या महिला वर्गांना कधी देवदर्शन कधी घडले नाही, त्यांनी उज्जैन यात्रा काढून महिलांचं त्यांनी अ, म्हणजे श्रावणबाळ योजना अशी त्यांनी राबवली.
नमस्कार.
नमस्कार.
अ, बाबा, तुमचं नाव काय?
बबन फराटे.
तुम्हाला आत्ताच्या कंडिशनला आमदार कोण पाहिजे आहे शिरूर तालुक्याला?
कटके कटके.
का कटके?
आम्हाला ही काय कारखाना बंद, साखर नाही, काय नाही, काय का कुठं काय कराय.
अजून कशासाठी कटकेच पाहिजे आहेत तुम्हाला आमदार?
ते तरुणपणात पिढी आहे. आता काय म्हातारी इकडे खालती बी म्हणले त्या टायमाला आम्हाला नको आहे काय, आता कटके येते, चला बुवा.
नमस्कार नमस्कार.
सर, आपलं नाव?
फत्तेसिंग वाबळे, पिंपळसुटी.
सर, आत्ता जे शिरूर तालुक्याला आमदारकीचं जे इलेक्शन लागले त्यामध्ये तुम्हाला आमदार कोण हवा आहे?
नाही नाही, माऊली कटकेच.
का माऊली कटके?
तो सर्वसामान्य माणसाचा अ, विचार करणारा माणूस आहे आणि नवी कोरी पाटी आहे आणि लोकांना समजून घेणारा माणूस आहे तो. त्याच्यामुळं ते अ, बहुतेक शंभर टक्के माणसं माऊलीकडं झुकलेले आहेत.
आता शेजारच्या गावामध्ये आज अ, काल पवार साहेबांची जी सभा झाली त्याच्याहून कटके यांना काय परिणाम होईल का मतदानामध्ये?
काय नाही काय नाही, अशी गर्दी ब भरपूर होती. हे काय पलीकडच्या तालुक्यातले इकडचे तिकडचे जमा केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्या उमेदवारावर काही अ, हे होत नाही, त्याचा फरक पडत नाही म्हणले.
आता जा क- कारखाना बंद आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही नाही, कारखाना बंद असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाले. आमच्या सभासदाचे इत- असं नुकसान झाले की वेळेवर पेमेंट नाही.
आणि अ, दिवाळीला साखर नाही, तुम्हाला सांगतो कामगारांना पगार नाही, त्याच्यामुळं ते बी देशोधडीला लागल्यासारखेच आहेत आणि त्याच्यामुळं ते त्याची शंभर टक्के नाराजी त्याला बोवणार आहे.
आणि जे आत्ता अ, आ- हे केलेलं आहे तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
हे बघा, केंद्र सरकारचं जे केंद्र सरकार आहे ते बी जे पीचं आहे आणि इथे महाराष्ट्रात युतीचं सरकार आहे. त्याच्यामुळं युतीच्या सरकारने अनेक योजना अ, गोरगरिबासाठी अ, तुमच्या स- हे लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असो आणि आता परत पुढच्या याला ते कर्जमाफी पण करणार आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना आनंदी आहे शेतकरी, बाजारभाव आहे कांद्याला, त्याच्यामुळं ती सर्व शेतकरी वर्ग स आनंदी आनंदी आहे त्यांचा. त्याच्यामुळं ते कटके अगदी शंभर टक्के निवडून येतील.
लाडक्या बहिणीविषयी तुम्ही काय सांगता?
नाही नाही, लाडक्या बहिणीचे तर आनंदच आहे त्यांना. काय आता वा त्यांना व पैसे मिळाल्यात आणि ते मतदान त्यांच्या दुसरीकडे युतीशिवाय कुणालाही करू शकत नाहीत.
तुमचं फिक्स मतदान कोणाला आहे?
नाही नाही, फिक्स मतदान माऊली कटकेला जे आता विषयच नाही हो. सर्वसामान्य आमचं तर आहेच आहे, पण सर्वसामान्य माणूसच तेच बोलतोय. मी हवेलीचा दौरा केलेला आहे, बा शिरूरच्या पूर्व भागातला दौरा केलेला आहे, ते संपूर्ण लोक आज झुकलेले आहेत, कुणी काही म्हणू, पण मी प्रत्यक्षात अ, जाऊन आलेलो आहे प्रत्येक ठिकाणी.
शिरूर तालुक्यामधले जे लाडक्या बहिणी आहेत ते सगळे अ, कटकेंनाच वोट करते, तुम्हाला असं वाटत आहे का?
हां, नाही नाही, हे बघा आता कसं आहे, शंभर टक्के तर आपण धरू शकत नाही, निदान चार पाच टक्के जरी गेले तरी माऊली माऊलीच करतात ते सुद्धा, असा विषय आहे एकंदरीत. आणि त्याच्यामुळे ते उज्जैनचा आहे, अ, व- म्हणजे त्यांनी जे उज्जैनला नेलेले आहेत महाकालेश्वरला, ते बी एक फायद्याचीच गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, या अ, स- मा- महिला जेवढ्या आहेत ना तेवढ्या आकर्षितच झालेल्या आहेत त्यांच्याकडे ना. बरेचसे लोक उज्जैनला जाऊन आलेले आहेत, त्याचा फायदा साहजिकच कटके अ, म- यांना होणारच आहे माऊली आबांना, आणि शंभर टक्के सीट येईल बघा ते.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय सर?
सुभाष जयसिंग कापरे, माजी सरपंच, माजी डेप्युटी सरपंच पिंपळसुटी.
आत्ता जे अ, शिरूर हवेली तालुक्याला जे मतदान लागलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
ह्या वेळेस अ, नवीन चेहरा म्हणून तरुण वर्ग सर्व आबा कटकेंका आहे.
आबा कटकेच का?
आबा कटकेच आम्हाला पाहिजे, कारण की विषय असा आहे की आबा कटकेंना महायुतीची उमेदवारी भेटलेली. केंद्राचा जर हिशेब केला तर केंद्रामध्ये भाजप युतीचं सरकार आहे आणि भरपूर चॅनलवाल्यांचं मत आहे की महाराष्ट्रामध्ये ही महायुतीचंच सरकार येणार. मग महायुतीचंच सरकार येणार आहे म्हणल्यावर इथं आमच्या तालुक्यालाही महायुती.